निपाणी मतदारसंघाच्या विकास कामात जोल्ले दाम्पत्य अग्रेसर, नगरसेवक शरद जंगटे यांचं मत. बोरगाव इथं विविध विकास कामांचं उद्घाटन. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहत शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे नेहमीच अग्रेसर आहेत. त्यांच्या या विकासात्मक धोरणामुळे निपाणी मतदारसंघ विकास कामात आदर्श बनलाय. विकासात बोरगाव शहराला नंबर 1 बनवण्याचा त्यांचा मानस असल्याचं मत हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केलं. आज बोरगाव इथं आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचं उद्घाटन नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. तळवारकोडी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मिती 4 लाख, वडगीर येथील कन्नड शाळा शौचालय निर्मिती 4 लाख, तसेच गांधी चौक येथील रेणुका मंदिर समुदाय भवनास 5 लाख निधी मंजूर झाला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी निधी मंजूर करण्यात येणार आहे. शहराच्या विविध वार्डमध्ये विकास कामांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आमदार शशिकला जोल्ले यांनी या विकास कामांना मंजुरी दिली असून लवकरच या कामांचंही उद्घाटन होणार असल्याचं शेवटी शरद जंगटे यांनी सांगितलं. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष BK Mahajan, Rajshekhar Hiremath, Jitu Patil, Ajit Terdale, Uttam Kadam, Firoz Afraz, Mahadev Katti, Sunil Bhore, Ashok Aivale, Jinu Bhore, Shivaji Bhore, Ajit Kamble, Ajit Sawade, Lakshmi Davane, Raosaheb Waswade, Anil Nirvane, Jaipal Kottalge, Annappa Bankapure, Laxman Waswade, Raju Bankapure, Aarti Bankapure, Abhay Karole, Sanju Chougale, Jaipal road, Babu Hawale, Vijay Hawale, Mahadev Madiwal, Bharat Kamble, Baban Rendale, Amit Mali, Sanju Mahajan, Raju Latlate, Raosaheb Chokave यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
5 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. या सर्व कामासाठी आमचे आदरणीय युवा मित्र आणि हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, विद्यमान संचालक यांनी अथक प्रयत्न घेतले. तसेच बोरगावचे भाजप कार्यकर्तेसुद्धा या निधी आणण्यासाठी अथक प्रयत्न करून हा निधी आणला. मी अण्णा वहिनींची एवढेच विनंती करतो की असंच त्यांचा आशीर्वाद, असंच त्यांची माया बोरगाववर राहावी आणि इथून पुढच्या काळातसुद्धा भरभराटीत निधी द्यावा व बोरगावचा विकास करण्यासाठी आम्हाला मदत करावी व भारतीय जनता पार्टीचा झेंडा या बोरगावात लावायसाठी मदत करावी हे अण्णांच्या आणि वहिनींसाठी कळकळीची विनंती.